नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. आणि आम्ही आता निघालेलो आहोत उदगीरला बहिणीकडे आणि थोडीशी साड्याची वगैरे शॉपिंग करायची आहे म्हणून मी निघालेले आहे. तिथे एकदम छान आणि मस्त अशा साड्या मिळतात उदगीरला इथल्या आमच्यापेक्षा, म्हणून आम्ही आणि माझी मुलगी दोघी निघालेलो आहोत. तर चला मग तुम्हाला पूर्ण व्लॉग दाखवते. आता इथं आम्ही उदगीरला उतरलेलो आहोत. बघा, हे उदगीरचं बसस्टँड वगैरे आहे. इथून आम्ही ऑटो करून घरी जाणार आहोत, कारण हे पहा, हे सर्व उदगीर आहे. भाऊजी कोणत्या तरी दुसऱ्या कामात व्यस्त झालेले आहेत, म्हणून मग आम्ही आता दोघी ऑटो करून निघालेलो आहोत घराकडे. तर घरी जाऊन सगळं जेवणं खाणं सगळं झाल्यानंतर मग शॉपिंगला जायचं आहे, साड्या घ्यायच्या आहेत. म्हणजे छानपैकी अशा आवडतात का बघूया, कशा साड्या इथं भेटतात काय नाही. तर आता सुट्टीचा आजचा उपयोग, आज शाळेला सुट्टी होती म्हणून आज आम्ही निघालेलो आहोत. तर चला आता हे पहा घरी आता आम्ही पोहोचलेलो आहोत बहिणीच्या घरी उदगीरला.
<laughs> चला चला.
बहीण रेडीच होती, तयार होती एकदम. मग गेल्या गेल्या आम्ही जायचं ठरवलं, पण नंतर म्हणलं की जेवण करूनच जावं. तर चला मग तुम्हाला मी थोडंसं घरी दाखवते. जेवणाची तयारी चालू आहे, पूर्ण स्वयंपाक करून रेडी झालेला आहे.
झालं सगळं रेडी? चला.
लवकर लवकर जाऊन आणि परत वापस पण आम्हाला जायचं आहे ना. तर हे पहा घर किती छान असं सजवलेलं आहे पहा. तर घरचं तुम्हाला थोडंसं दृश्य दाखवते. हे पहा, मस्त असं भिंतीवर वगैरे आठवणी आपल्या फोटो वगैरे मस्त अशा लावलेल्या आहेत. चला आता स्वयंपाकघरात काय चालू आहे पाहू. सगळा स्वयंपाक रेडीच आहे. तर इथं गव्हाची खीर केलेली आहे मस्तपैकी. बघा किती सुंदर आणि किती टेस्टी अशी खीर झालेली आहे. ही खीर पाहून आम्हाला आमच्या आईची आठवण झाली, लहानपणची आठवण झाली. आई खूप मस्त खीर करायची. आणि हे आणलेले होते मी थालीपीठ तिकडून. आता सगळेजण जेवण करायचं आहे. चपाती, भाजी, गव्हाची खीर, भात, वरण सर्व काही एकदम आता मस्त. चला ताव मारूया, जेवण करूया. जेवण करून आपण आता मार्केटला निघूया. मग मार्केटमध्ये बघूत कशा कशा साड्या आणि खरंच छान मिळतात की नाही, पसंत पडतात की नाही, आता बघूया. चला मग संडेचा हा व्हिडिओ आहे ना, मग संडे होती, सुट्टी होती त्या दिवशी, म्हणून इकडं उदगीरला यायचा आमचा प्लॅन झालेला आहे. आणि कसं असतं ना, आपण जिथं राहतो तिथल्या वस्तू आपल्याला आवडत नाहीत, दुसऱ्या ठिकाणच्या वस्तू आपल्याला वाटतात की हे इथं आपल्याला मिळत नाहीत आणि तिथं छान मिळतात, असं एक कल्पना असते. आता हेच उदगीरची बहीण वगैरे बिदरला आले ना, तिथं खूप वस्तू घेतात. म्हणजे त्यांना तिथलं इथलं छान वाटतं ना, आम्हाला इथलं छान वाटतं उदगीरचं. असं दुसरीकडे कुठे गेलो तर तिथं नवीन मिळतात, चांगले मिळतात. असं बिदरला आपल्या ठिकाणी आपण जिथं राहतो तिथं मिळत नाही असं आपल्याला वाटतं. तर त्यासाठीच मग तिनं म्हणली होती की खूप छान छान साड्या आलेत, या मग. तर म्हणून आम्ही निघालेलो होतो. आता जेवणाचे प्लेट रेडी झालेले आहेत आणि जेवण करायचं आहे. भाऊजी काही येणार नाहीत, मग ते म्हणले की तुम्हीच करा, ते कुण्यातरी कामामध्ये व्यस्त झालेले आहेत. आता आम्हीच जेवण करून निघणार आहोत. मार्केट जवळच आहे. तर चला या तुम्ही पण जेवायला. चला मस्त आपण जेवण करू.
चला आता जेवण चालू आहे, या जेवायला.
स्पेशल म्हणजे बहिणीने केलेली खीर खूपच टेस्टी झालेली आहे. कुणाकुणाला आवडते अशी गव्हाची खीर सांगा बरं. तर त्याच्यामध्ये मेहनत आहे ना, कष्ट आहे. असं सहज पूर्वी खूप करायचे, आता कोणी तेवढं करत नाहीत आणि कोणी तेवढं आवडीनं खातही नाहीत, असा प्रकार झालेला आहे. पण आम्ही लहानपणी खूप खूप खायचो आणि आम्ही त्यावेळेस आईची आठवण काढली.
आता हे घालून ह्याला असं हे केलं की पडतंय मध्ये.
ब्लेड आहेत बघ, ब्लेड आहेत ना.
हा, होय. त्याला राहते, त्याला अडकवायचं, त्याला गोल ह्याला.
ते कपडा बदललाव का तेवढं?
हा, एवढे हे कपडा
मिळतंय त्याचा कपडा?
दुकानदारालाच विचारलं नांदेडच्या, त्यांना सांगितलं.
इथं घेतला कुठे घेतला?
इथं एक्झिबिशन आलतं, नांदेडचं होतं माणूस.
हं, हं, हं,
सगळे आता वेगवेगळे
कुठे ठेवायचंय?
इथं राहते ते घालून इथं त्याच्यामध्ये राहते असं वर.
त्या साईजचे यायला नाही,
ते सगळे वेगवेगळे राहतात, काही काही असं नाही.
पण जास्त वापरात येत नसतील.
एक हेच दलियाचं एक, बाकी एक कोणतेच वापरत नाही. एक दलिया आणि एक हेच.
हम्म. हम्म.
त्यात लोक भाकरी येणार हे येणार म्हणून तसं काहीच नाही.
चिकन हां.
भाकरी गहू हे वाळवायचं ज्वारी उन्हात जरा उन्हाला वाळवून दळलं की लई काही दळायचं नाही.
ज्वारी गहू कोणतंही उन्हाला
8-8 दिवसाचं, 4-4 दिवसाचं दळ, त्याला काय मेहनत आहे काहीच नाही.
थोडं थोडं. हां हां
वरी टाकायचं आणि उगं झालं की ते वाजते, शिट्टी वाजते, वाजले की बंद करायचं.
झालं. दोन दोन दिवसाचं.
आता आम्ही निघालेलो आहोत मार्केटला. तर पुढे चालून ऑटो करायचं आहे आणि ऑटो केल्यानंतर जवळच मार्केट येणार आहे. तर साड्या घेऊत बघूत कशा वाटतात काय नाही, चांगल्या आवडल्या तर घेणारच आहोत.
झाली खरेदी. चला निघा. मग सतनी ते वेगळंच भरावं लागतंय. लोकांचं. हां चला.
हा बघा, उगा हळू चालावं लागते.
त्यांच्या घरी.
हिला माहित आहे? माहित आहे?
तुला माहित आहे? मी येतो की नंतर घरी ठेवतो, येतो.
हा. ठीक आहे.
आता आमची साड्याची खरेदी झालेली होती आणि आता आम्हाला दुसऱ्या आणि कुण्या तरी ठिकाणी जायचं होतं. ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. इथून आम्ही कुठे गेलो, खास अशा पाहुण्याकडे आम्ही गेलो. ते पाहुणे कोण, कसे, त्या मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. मग भाऊजी आलेलेच होते तोपर्यंत आम्हाला न्यायला आणि त्यांनी म्हणले की तुम्ही चला तोपर्यंत त्या पाहुण्यांच्या घरी आणि मी हे सगळं सामान ठेवून येतो, सगळं सामान घेऊन कशाला जायचं. मग आम्ही तसंच केलं, गेलो आम्ही तिकडे आणि भाऊजी गेले घरी सामान ठेवायला. मग तिथला व्हिडिओ मी दुसऱ्या आपल्या आणखीन एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवते. हे पहा, भाऊजी चाललेले आहेत सगळं सामान आमचं घेऊन, साड्या वगैरे. आणि काय झालं ना, अचानक जे आहे ना साड्याची जी चॉईस करते वेळेस जे व्हिडिओ काढलेला होता तो माझा कसा स्किप झाला, काय झाला माहिती नाही, तो आलाच नाही. मग म्हणून मी जेवढं आहे तेवढंच ह्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. तर शॉपिंग खरंच झाली, छान साड्या मिळाल्या आणि चांगलं वाटलं आल्यासारखं, म्हणजे साड्याची खरेदी झाली आपली. चला मग आम्हाला परतही जायचं आहे. म्हणजे डिस्टन्स काय तेवढं लांब नसल्यामुळे ना आम्ही त्या दिवशी जाऊन त्या दिवशी संध्याकाळी परत येत असतो कधी पण. आणि आजचा पण प्लॅन तसंच झालेला आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.